एक सुशिक्षित बी आर्किटेक्ट झालेला तरुण राजकारणात उतरलेला आहे, जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहे आणि हे अनेकांसाठी कौतुकाची गोष्ट आहे. पण केवळ शिक्षण हेच राजकारणासाठी प्रवेशासाठी पुरेसं ठरतं का? त्यासाठी काय तयारी करावी त्यांनी केलेली आहे, त्यासाठी त्यांचं विजन काय आहे, हे आपण त्यांच्या मुलाखतीमधून सगळं समजून घेणार आहोत. मिलिंदराव, तुमचं लेट्सअपवर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तुमच्या निवडणुकीच्या वेळेसच नेमकं ज्या दादांनी तुम्हाला उमेदवारी दिली त्यासाठी आग्रह धरला, त्याच अजितदादांचं निधन झालेलं आहे. तर ही अजितदादांची जी पोकळी आहे, ही पोकळी पुढच्या काळामध्ये मुळशीला जाणवेल, इथल्या जनतेला जाणवेल. तर त्यासाठी तुम्हाला असं काय वाटतं की अजितदादांची स्मृती कायम राहावी म्हणून या मुळशीतल्या जनतेनं, तुमच्या मतदारसंघातल्या जनतेनं कोणती कृती करावी असं तुम्हाला वाटेल?
अजितदादांचं तसं पुणे जिल्ह्यावर आणि विशेष करून मुळशी तालुक्यावर फार प्रेम होतं आणि मुळशी तालुका कसा चांगला व्हावा किंवा कसा डेव्हलप व्हावा याच्यावरती अजितदादा प्रामुख्याने आता मुळशीतला आमदार झाल्यामुळे त्याच्यावरती जास्ती भर देत होते आणि तशा प्रकारचा निधी देखील आमच्या तालुक्याला भेटत होता. म्हणजे अजितदादांचे जे स्वप्न होतं की बाबा हा तालुका एक नंबरचा तालुका व्हावा आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी पावलं देखील उचलले होते. मला असं वाटतं की जे अजितदादांचं स्वप्न होतं या तालुक्याविषयी ते पूर्णत्वास नेणं हेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं किंवा आमच्या आमदारांचं किंवा आमची जी काही टीम असेल त्याचं हे प्रामुख्याने कार्य असेल किंवा त्यांना ह्या अशामार्फतच आपण ही श्रद्धांजली देऊ शकतो.
तुमची आणि अजितदादांची पहिली भेट तुम्हाला आठवते का?
हो, मला आठवते, मी आर्किटेक्टच्या फर्स्ट इयरला होतो आणि माझा मित्र हा बारामतीचा होता आणि काही कारणामुळे आम्ही बारामतीला गेलो होतो आणि विद्याप्रतिष्ठानचं त्यावेळेस ते काम चालू होतं.
बरं. चालू होतं. अच्छा.
सकाळी मला वाटते 7, 7:30, 8च्या दरम्यान आम्ही तिथे फिरायला गेलो होतो. तो तिथं जवळच राहत होता आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी अजितदादांना भेटलो होतो. काही आर्किटेक्ट लोकांची मीटिंग त्यांनी तिथं बोलवली होती आणि ते त्यांना समजून सांगत होते की बाबा कशा प्रकारे काम केलं पाहिजे.
बरं.
जस्ट विद्याप्रतिष्ठान त्यावेळेस डेव्हलप सुरू होतं.
उभारणी सुरूच होती. अच्छा अच्छा.
त्यावेळेस माझी अशी त्यांची भेट झाली नाही, पण मी त्यांची कामाची स्टाईल त्यावेळेस बघितली होती. माझं बोलणं वगैरे काय झालं नव्हतं, म्हणजे
झालं नाही. अच्छा. पण ती तुमची जी पहिली जी प्रतिमा तुमच्या मनामध्ये ठसली ती आजही कायम आहे
ती आजही कायम आहे माझ्या मनामध्ये.
की कामाचा माणूस आणि आर्किटेक्ट, त्यांना बांधकाम आर्किटेक्ट याच्याविषयी फार रस.
हो हो हो, या क्षेत्रात त्यांना खूप आवड होती आणि ते विशेषतः या गोष्टींकडे जास्ती फोकस करायचे.
बरं.
म्हणजे मी ज्यावेळेस माझ्या ह्याच्यासाठी उमेदवारीसाठी जेव्हा इंटरव्ह्यू द्यायला पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो आणि माझं जे काही मी प्रोफाईल बनवलं होतं किंवा जो काय अहवाल बनवला होता तो त्यांना दिला.
बरं.
त्यावेळेस ते मला विचारलं, अरे तू आर्किटेक्ट आहेस? म्हणलो, हा दादा. मग तू इकडे कसं काय आलास, म्हणजे याची आवड तुला?
हा जो अनेकांच्या मनातला प्रश्न, दादांनी पण तुम्हाला तोच विचारला.
हां, हो, तोच प्रश्न विचारला. मी म्हणलो, नाही दादा, तू मला थोडंसं या भागात काम करायचं आहे किंवा कार्य करायचं आहे.
तर ते म्हणले की ठीक आहे, तो आर्किटेक्टचं जो व्हिजन तर खूप चांगला असणार आहे, पण ते इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं आहे.
हं. बरं.
मी जे काम करतो, मी जे व्हिजन बघतो ते मी इम्प्लिमेंट करतो, तसं तुला भविष्यात करावं लागेल तर या क्षेत्रात आहे.
बरोबर. आणि
मी म्हणलो नाही दादा, मला आवड आहे, मी हे करणार. आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी अजितदादांना भेटलो ना, तेव्हा तेव्हा ते मला काय आर्किटेक्ट याच नावाने ओळखायचे, काय आर्किटेक्ट असं, म्हणजे मला अजूनही आठवतं त्यांचं ते.
हां. याच नावानं. म्हणजे त्यांचं तुमचा ठसा त्यांच्या मनावरती तोच राहिला की आर्किटेक्ट मुलगा आपल्याकडे आलेला आहे.
हां, हो, आपल्याकडे आलेलं आहे. आणि कदाचित त्यांचं ते आवडतं क्षेत्र असल्यामुळे त्यांनी तो मला म्हणजे चांगला लक्षात ठेवला.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.